आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. निस्वार्थ आणि ध्येयवेड्या लोकांच्या माध्यमानं दुर्गम आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसाठी जे कार्य सुरू आहे त्यात आपण एका प्रकाशमय दिव्याचे कार्य करत आहात. या दिव्यानं स्वतः जळत राहून अनेक आयुष्य उजळण्याचा ध्यास घेतला आहे आणि या सातत्यपूर्ण कार्याने आपणच भारताला जगद्गुरू बनवणार असल्याचा विश्वास नोबल पारितोषिक विजेते चिल्ड्रन्स फाउंडेशन नवी दिल्लीचे कैलाश सत्यार्थी यांनी व्यक्त केला. कैलासवासी लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्थेतर्फे दरवर्षी नागपुरात एकलव्य एकल विद्यालय शिक्षक पर्यवेक्षक प्रशिक्षण आयोजित केलं जातं. या प्रशिक्षण वर्गाच्या समारोप प्रसंगी ते आज बोलत होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यावेळी उपस्थित होते. नागपूर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं प्रसिद्ध केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर दिनांक चार सप्टेंबर पर्यंतच्या विहित मुदतीत प्राप्त झालेल्या एकूण एकशे पंधरा हरकती आणि सूचनांवर मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय इमारत, माननीय आयुक्त यांचं सभाकक्ष, नागपूर महानगरपालिका मुख्यालय, सिव्हिल लाईन, नागपूर इथं सुनावणी घेण्यात येणार आहे. ही सुनावणी सकाळी अकरा वाजता सुरू होणार असून सदर संपूर्ण प्रक्रिया संपेपर्यंत घेण्यात येणार आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुका मौजे शिरजगाव मोझरी इथं आज सकाळी अकरा वाजता भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. याबाबत National Seismological Department of India यांचे संकेतस्थळावर सदर भूकंपाचे धक्के जाणवल्याबाबत तपासणी केली असता भूकंपाचे धक्के बसल्याबाबत कोणतीही नोंद आढळून आली नाही. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हाधिकारी कार्यालय अमरावतीच्या वतीनं करण्यात आलं आहे. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं या कराच्या रचनेत नुकतेच क्रांतिकारी बदल केले. त्यानुसार पुढच्या पिढीचं भविष्य सुरक्षित करण्याच्या दृष्टीनं लहान मुलांच्या वापरातल्या विविध वस्तूंवरच्या करात कपात करण्यात आली आहे. पेन्सिल, शार्पनर आणि खोडरबर यांच्यावरचा कर शून्य टक्के झाला आहे. शालेय वह्या, पुस्तकं, प्रयोग वह्या, आलेख वह्या, नकाशे, अध्यापन उपयोगी उपकरणं यांच्यावरही शून्य टक्के कर राहील. जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघानं कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक पटकावलं आहे. ऋषभ, प्रथमेश आणि अमन या तीन भारतीय तिरंदाजांनी सर्वाधिक दोनशे त्रेपन्न गुण मिळवले. फ्रान्सच्या संघाला दोनशे तेहतीस गुण मिळाल्यामुळं रौप्य पदक मिळालं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.